नमस्कार, आज आपण कुळिथाच्या पिठाचं पिठलं बनवणार आहोत. अतिशय चविष्ट, झणझणीत आणि खमंग असं हे पिठलं तयार होतं. तर पिठलं खायला सर्वांनाच आवडतं, पण पिठल्यामध्ये जर गाठी झाल्या तर मग कोणाला फारसं खायला आवडत नाही. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारं झणझणीत आणि खमंग असं पिठलं बनवणार आहोत. तर हे पिठलं बनवण्यासाठी इथे आपण प्रथम ठेचा तयार करून घेणार आहोत. 4 ते 5 लसूण पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या. इथे मी हिरवी मिरची तिखट वापरलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मिरची वापरू शकता. आणि पाव चमचा आपण इथे जिरे घेतलेले आहे. तर खलबत्त्यामध्ये आपण जाडसर असं हा ठेचा तयार करून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर असा ठेचा तयार करून घेतला तरीसुद्धा चालेल. ठेच्यामुळे पिठल्याला छान अशी चव येते. तर इथे आता जाडसर असा ठेचा तयार करून झालेला आहे. तर इथे पाहू शकता जाडसर असा ठेचा तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपण कुळिथाचं पीठ घेणार आहोत. तर एका बाउलमध्ये आपण 3 ते 4 चमचे कुळिथाचं पीठ घेतलेलं आहे. काही ठिकाणी याला हुलग्याचं पीठ असं देखील म्हणतात. तर इथे आपण कुळिथाचं पीठ 3 चमचे घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठाचं कमी जास्त वापर करू शकता. तर इथे आपण 3 चमचे पीठ घेतलेलं आहे. तर एक वाटीभर आपण पाण्यामध्ये हे पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पिठाच्या पूर्णपणे गाठी मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे ज्या वेळेला आपण पिठलं बनवतो तेव्हा गाठी तयार होत नाही. तर इथे आता पाण्यामध्ये आपण पीठ पूर्णपणे मिक्स करून झालेलं आहे. इथे पाहू शकता बिलकुल पिठामध्ये गाठी नाही आहेत. पिठलं बनवताना अशाच पद्धतीने हे पिठलं बनवा, म्हणजे बिलकुल गाठी तयार होणार नाही. तर इथे आता पीठ मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे तेल गरम करून झाल्यानंतर आपण अर्धा चमचा मोहरी म्हणजेच राईचा वापर करणार आहोत. तर इथे मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे छान खमंगपणा येतो फोडणीमध्ये. तर इथे आपण जो ठेचा तयार करून घेतलेला आहे मिरची, लसूण आणि जिरे, तो आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. फोडणीचा छान असा सुगंध दरवळत आहे. खमंग अशी ही फोडणी तयार करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि फोडणी आपण परतवून झालेली आहे. तर इथे आपण एक बारीक चिरलेला कांद्याचा वापर करणार आहोत. कांदा लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा सतत परतवत राहायचा, म्हणजे सर्व बाजूने छान तळला जातो. तर इथे कांद्याचा रंग बदललेला आहे. इथे पाहू शकता कांदा छान लालसर झालेला आहे. आणि आता आपण फोडणीमध्येच आपण हळदीचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. फोडणीमध्ये हळद आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. फोडणी परतवून झालेली आहे आणि आता आपण एक वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे 3 ते 4 चमचे आपण कुळिथाच्या पिठासाठी 2 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आहे आणि आता आपण पाण्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ.
आणि 1 ते 2 आमसुलाचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला आमसुला म्हणजे कोकम आवडत असतील तर 1 ते 2 आमसुलाचा वापर करू शकता, नाही आवडत नसेल आवडत तर नाही वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता एक उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीरीचा भरपूर असा वापर करायचा, म्हणजे छान असं चविष्ट असं हे पिठलं तयार होतं. तर इथे बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर, पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आता आपण जे पीठ तयार करून घेतलेलं आहे कुळिथाचं पीठ, ते आपण आता या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आता पीठ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण पीठ छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गाठी होत नाही. तर एकदा अशा पद्धतीने हे पिठलं बनवून बघा, अतिशय चविष्ट आणि खमंग असं हे पिठलं तयार होतं. पिठलं बनवताना लक्षात ठेवा, कोरडं पिठाचा वापर न करता पाण्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आणि पिठलं तयार करायचं. असं केल्यामुळे पिठल्याच्या गाठी बिलकुल होत नाही आणि अगदी आवडीने खातील. तर इथे आता पिठल्याला उकळ आलेली आहे. आता हे पिठलं तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्ट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे तुम्हाला जर पिठलं पातळ वाटत असेल तरी पिठलं थंड झाल्यानंतर ते घट्ट होतं. तर इथे आता पिठल्याला छान एक उकळ आलेली आहे आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट खमंग झणझणीत असं हे पिठलं तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. तर तयार झालेलं हे पिठलं आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर हे पिठलं तुम्ही अगदी बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा नाचणीची भाकरी किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा चपाती भाकरीबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट खमंग असं हे पिठलं तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन चमचमीत रेसिपीमध्ये.